अमर मांगले, गडहिंग्लज शहरातील एक युवा संयमी नेतृत्व आणि अमर मांगले यांची खरी ओळख म्हणजे मंत्री मुश्रीफ यांचे विश्वसनीय सहाय्यक. एका गरीब सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येताना, संघर्षमय जीवनातून वाटचाल करताना कधी काळी अमर मांगले यांनी भविष्यात एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व हो याचा विचार केला असेल किंवा नाही माहीत नाही, पण त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांच्या भोवतालच्या वलयाची व्याप्ती मात्र दिवसेंदिवस मोठी होत आहे. आपल्या सर्वांचेच दैवत मुश्रीफ साहेबांचे PA म्हणून गडहिंग्लज तालुक्यातील राजकीय वर्तुळामध्ये अमर मांगले परिचित आहेत. मंत्री मुश्रीफ यांच्या एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन करताना कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सुयोग्य प्लॅनिंग आणि प्रभावीपणे प्रेझेंटेशन करून त्या कार्यक्रमाचा खरा हेतू साध्य व्हावा आणि जनतेमध्ये चांगला संदेश जावा यासाठी अमर मांगले सातत्याने प्रयत्नशील असतात. अमर मांगले यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आतापर्यंत परिसरात कोट्यावधी रुपयांचा निधी आणून विकास कामे केली आहेत. तर सांस्कृतिक कार्यक्रमात देखील अमर मांगले यांचा सदैव पुढाकार असतो. बांधकाम कामगार योजना, माझी लाडकी बहीण योजना तसेच इतर शासकीय सुविधा अमर मांगले व त्यांच्या सहकाऱ्यांनी घराघरात पोहोचवल्या आहेत. अमर मांगले यांच्या समाजकार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनास अमर मांगले यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.